वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक महात्मा नगरमध्ये अविराज शरद वाघ यांचा 6वा वाढदिवस धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. नाशिक येथील महात्मा नगर येथील रहिवासी श्री शरद निवृत्ती वाघ यांचा मुलगा कुमार अविराज शरद वाघ याचा 6वा वाढदिवस धूमधडाक्यात साजरा करण्यात आला. यावेळी आई सौ प्रणाली शरद वाघ, काका श्रीकृष्ण निवृत्ती वाघ, आजोबा निवृत्ती वाघ, आजी रंजना वाघ, भाऊ आरुष रियांश, बहीण रितिका यांनी अविराजला आपले शुभ आशिष दिलेत. वंदे महाराष्ट्र मीडिया प्रतिनिधी मयुरेश केंदळे, नाशिक रोड. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.